सैन्य भरतीसाठी धावण्याचा सराव करताना शुभम धनाजी आडावकर या 22 वर्षीय युवकाचा हृदयविकारानं मृत्यू झाला. मंगळवारी सकाळी नेहमीप्रमाणे तो गडहिंग्लज तालुक्यातील वडरगे ते बहिरेवाडी रस्त्यावर धावण्याचा सराव करत होता. त्यावेळी अचानक चक्कर येऊन शुभम रस्त्यावर कोसळला. ग्रामस्थांनी तातडीनं त्याला उपचारासाठी दवाखान्यात नेलं, पण त्यापूर्वीच त्यानं अखेरचा श्वास घेतला होता. सैन्य दलात भरती होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या शुभमचा अकाली मृत्यू झाल्यानं त्याच्या कुटुंबासह वडरगे गावावर शोककळा पसरली आहे. गडहिंग्लज तालुक्यातील वडरगे गावचा 22 वर्षीय शुभम धनाजी आडावकर एका सामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेला. सैन्य दलात भरती होण्याचं स्वप्न घेऊन शुभम दररोज पहाटे 4 वाजता उठून धावण्याचा सराव करायचा. गडहिंग्लजच्या शिवराज महाविद्यालयात शिकणाऱ्या शुभमनं सैन्यात भरती होऊन देशसेवा करण्याचं ध्येय उराशी बाळगलं होतं. त्यामुळंच रोज सकाळी न चुकता धावण्याचा सराव, दुपारी महाविद्यालयातील शिक्षण, संध्याकाळी घरातील दुभत्या जनावरांची देखभाल आणि रात्री अभ्यास असा दिनक्रम शुभमनं ठरवला होता. मंगळवारी पहाटे नेहमीप्रमाणे शुभम धावण्याच्या सरावासाठी घराबाहेर पडला, पण एका वळणावर त्याला चक्कर आली आणि तो रस्त्यावरच कोसळला. त्याच्यासोबत असणारे मित्र पुढं गेले होते, पण शुभम आला नाही म्हणून त्याचे मित्र माघारी फिरले. रस्त्याकडेला निपचित पडलेला शुभम त्यांना दिसला. आजूबाजूच्या ग्रामस्थांसह मित्रांनी तातडीनं शुभमला इस्पितळात नेलं, पण त्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. शुभमच्या अकाली निधनामुळं त्याच्या आईवडिलांना मोठा धक्का बसलाय. शुभमच्या आईनं केलेला आक्रोश काळीज पिळवटून टाकणारा होता, तर त्याचा मित्र परिवार आणि सबंध वडरगे गावावर शोककळा पसरली आहे.